सावंतवाडी रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाच्या लोकार्पणानिमित्त उपस्थित असलेल्या माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे व पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी येथील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आत्मनिर्भर योजनेतून लावलेल्या स्टॉलला भेट दिली. या स्टॉलवरील सावंतवाडीची ओळख असणारी लाकडी खेळणी पाहून राणे, चव्हाण यांनी त्या महिलांचं कौतुक केलं. लाकडी खेळण्यांबद्दल विचारणा करत माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी योजनेतून सुरू असलेल्या अन्य उपक्रमांची चौकशी केली व शुभेच्छा दिल्या. तर पालकमंत्री रवींद्र चव्हाण म्हणाले, लाकडी खेळणी सावंतवाडीची ओळख आहे. आजच्या युगात ग्लोबल होणं आवश्यक आहे, अशा शब्दात पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी महिलांना शुभेच्छा दिल्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.